नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फुले व durva यांची कोठेही न पाहिलेल्या व कोणीही न सांगितलेल्या ट्रिक्स पाहणार आहोत, ज्यामुळे आपला पैसा व वेळ दोन्हीही वाचेल. तर बघू शकता, इथे एका प्लेटमध्ये मी फुले घेतलेली आहेत. फुले एकदम फ्रेश आहेत ना? तर ही फुले जरी तुम्हाला फ्रेश दिसत असतील तर ही फुले काही दिवसांपूर्वीची आहेत. तर याचं सिक्रेट किंवा याची ट्रिक काय आहे? फुले आपण सकाळी आणली तरी संध्याकाळपर्यंत ती कोमजतात. तर असं होऊ नये, फुले ही बरेच दिवस फ्रेश राहावीत म्हणून काय करायचं, तर आता सणवार चालू आहेत, फुले खूपच महाग होतात, शिवाय रोज रोज जाऊन आणायचं म्हणजे सुद्धा वेळ खूप जातो. तर अशा वेळेला काय करायचं, एक प्लास्टिकचा डबा घ्यायचा, म्हणजे प्लास्टिकची बरणी घ्यायची. प्लास्टिकची बरणी किंवा काचेची बरणी घेतली तरीही चालेल. आता यामध्ये ही फुलं अशीच ठेवून द्यायची, म्हणजे यावरती पाणी वगैरे शिंपडायचं वगैरे असं अजिबात काही करायचं नाही. जशी फुलं आणलेली आहेत त्यातली काही फुलं वापरून त्यानंतर उरलेली फुलं आपण अशा पद्धतीने प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये जरी ठेवली तरीही चालतील. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथं फुलं भरून ठेवलेली आहेत. तसेच यावरती खूप प्रेशर द्यायचं नाही, म्हणजे एकदम दाबून दाबून फुले भरायची नाहीत. अगदी हलक्या हाताने अशी फुलं बरणीमध्ये टाकायची आहेत व त्यावरती असं झाकण लावून ठेवायचं. आणि ही बरणी आपल्याला अशीच फ्रीजमध्ये ठेवायची आहेत. जवळजवळ 3 आठवडे ते महिनाभर ही फुलं अशीच एकदम फ्रेश राहतात, म्हणजे एकदम ताजी टवटवीत राहतात, अजिबात सुकत म्हणजे कोमेजत वगैरे नाहीत. फक्त एक काम करायचं, ज्या वेळेला आपण यातली फुले काढून घेतो त्यावेळेला फुलांवरती हलकंसं पाणी शिंपडायचं, त्यामुळे एकदमच फ्रेश म्हणजे आत्ताच आणलेली आहेत असे वाटतात. व या बरणीला झाकण लावताना ते पुसून लावायचं, कारण तोपर्यंत या झाकणाला पाणी सुटलेलं असतं, तर ते पाणी ठेवायचं नाही. हे झाकण एकदम पुसूनच मग या बरणीला लावायचं आहे. आता आपल्याला जर काचेची बरणी किंवा प्लास्टिकची बरणी वापरायची नसेल तर काय करायचं, तर जी आपण फुले आणताना पिशवी मिळते किंवा अशी एखादी प्लास्टिकची पिशवी आपल्या घरी असतेच, तर आपल्याला यामध्ये फुले ठेवायची आहेत, पण ती अशीच फुले ठेवायची नाहीत. तर यासाठी पण एक सोपी ट्रिक आहे. काय करायचं, आपल्याकडे एखादा टिश्यू पेपर असतो, तर हे पहा, असा टिश्यू पेपर फोल्ड करून या पिशवीमध्ये ठेवायचा. टिश्यू पेपर नसेल तर कोणताही पेपर ठेवला तरीही चालेल, म्हणजे कोणताही कागद ठेवला तरीही चालेल. व यामध्ये आता आपल्याला ही फुले ठेवून द्यायची आहेत. कसं होतं, प्लास्टिकची बरणी किंवा काचेची बरणी वापरले तर ती एकदम हवाबंद असते, पण पिशवी तितकीच हवाबंद राहील असं नसतं.
त्यासाठी ही एक सोपी ट्रिक करायची आहे. यामध्ये एखादा पेपर ठेवायचा व त्यावरती ही फुलं ठेवून द्यायची आणि नंतर या पिशवीला एक गाठ मारायची. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित गाठ मारायची व ही पिशवीसुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. यामुळे फुलांवरती डाग वगैरे पडत नाहीत. पिशवीतली फुलं ही शक्यतो पाणी सुटल्यामुळे खराब होतात, पण जो आपण यामध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे यामुळे ही फुलं अजिबात खराब होत नाहीत ना फुलांवरती कसले डाग पडतात. तर ही फुलेसुद्धा अगदी 15 दिवस ते 3 आठवडे एकदम फ्रेश राहतात. तर पिशवीची सुद्धा ही ट्रिक आपण आवर्जून वापरू शकतो. तुम्ही एकदा नक्की वापरून पहा, तुमच्या खूप कामी येईल. शिवाय आपला वेळ व पैसा दोन्हीही वाचतील. आता दुसरी ट्रिक आहे कळ्यांसाठी. कधी कधी आपल्याला कळ्या मिळतात. या कळ्या फुलण्यासाठी आपण त्यांना पाण्यात वगैरे टाकून ठेवतो, पण असं न करता या कळ्या आपल्याला स्टीलच्या ताटामध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी आपण बघू शकतो या कळ्यांची मस्त टपोरी असे फूल तयार झालेले असते. तर ही ट्रिकसुद्धा आवर्जून वापरून पहा, खूपच आश्चर्य वाटेल. आता यानंतरची ट्रिक आहे दुर्वांसाठी. तर durva आपण ganapati बाप्पांसाठी वापरतो व ganapati बाप्पांची आरती व पूजा आपण दोन्ही टाईम करतो, पण सकाळी घेतलेली durva ही संध्याकाळी तेवढीच फ्रेश राहते असं नाही, संध्याकाळपर्यंत ती कोमेजून जाते. शिवाय या दुर्वाचा आता कलरसुद्धा बघून घ्या, म्हणजे नंतर याचा तुम्हाला रिझल्ट दिसेल. तर संध्याकाळच्या वेळेला काय करायचं, या durva एकदम फ्रेश दिसण्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं व या durva या वाटीमध्ये एक 10 मिनटं अशाच ठेवून द्यायच्या व 10 मिनिटानंतर काय करायचं, यातलं पाणी काढून टाकूया व त्यानंतर आता या durva आपण इथे बघू शकतोय एकदम फ्रेश वाटतायत, म्हणजे आधीपेक्षा सुद्धा ती एकदम फ्रेश छान अशी टवटवीत झालेली आहे. तर बघू शकताय. त्यामुळे durva वापरायच्या आधी एक 10 मिनिटं अशी पाण्यात ठेवून दिली तर durva ही एकदम छान फ्रेश ताजी टवटवीत तयार होईल. तर यापेक्षा अजून एक छान अशी सोपी ट्रिक आहे. तर काय करायचं, इतकाही वेळ आपल्याकडे नसेल तर ही durva अशी एका भांड्यात म्हणजे एका वाटीमध्ये आपण ठेवून द्यायची आणि यामध्ये आता आपण मगाशी साधं पाणी घातलं होतं, तर साधं पाणी न घालता एकदम थंड पाणी घालायचं. तर हे फ्रीजमधलं पाणी आहे, एकदम थंड पाणी किंवा आपण यामध्ये बर्फसुद्धा टाकू शकतो. तर हे पहा, मी आता यामध्ये एकदम थंड पाणी ओतते आहे, सोबतच यामध्ये बर्फाचे खडेसुद्धा टाकते किंवा फक्त थंड पाणी किंवा बर्फाचे खडे वापरले तरीही चालतील. तर यामध्ये आता फक्त 3 ते 4 मिनटं या durva अशाच ठेवून द्यायच्या आणि 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही आता याचा रिझल्ट पाहू शकताय. तर हे पहा, 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. यातल्या durva आपण काढून घेऊयात.
आणि तुम्ही पाहिलं असेल, सुरुवातीला मी म्हटलं होतं की तुम्ही याचा कलर बघून घ्या, तर आता तुम्ही याचा कलर बघू शकताय, एकदम हिरवीगार durva इथे तयार झालेली आहे आणि शिवाय पहिल्यापेक्षा सुद्धा अजूनच फ्रेश झालेली आहे. म्हणजे हा रिझल्ट फक्त आपल्याला एक 3 ते 4 मिनिटातच येतो. तर बघू शकताय खूप छान अशी durva तयार झालेली आहे. ही durva मी 2-3 दिवसापूर्वी घेतलेली आहे, पण बघून अजिबातच वाटत नाही की ही 2-3 दिवसांपूर्वीची आहे. असं वाटतं ही आत्ताच काढून आणलेली आहे, वाटतं ना. आणि कलरसुद्धा पहा, सुरुवातीपेक्षा सुद्धा कलर उजळलेला आहे, म्हणजे आत्ता ही durva एकदम हिरवीगार दिसत आहे, आहे ना. मला कमेंट करून आवर्जून कळवा या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या. तर ही दुर्वाची ट्रिकसुद्धा एकदम आश्चर्य करणारी आहे. मलासुद्धा खूप छान वाटलं अशी durva पाहून, म्हणजे एकदम टवटवीत ताजी फ्रेश आणि हिरवीगार वाटते ना. तर अशीच durvaसुद्धा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला मिळू शकते जर तुम्ही ही ट्रिक वापरली तर. आता काय करायचं, durva ज्या वेळेला आपण या 21 durva आपण बांधतो त्यावेळेला बांधण्यासाठी काय वापरतो आपण, दोरा वापरतो. तर आता दोऱ्याची वाट न बघता काय करायचं, यातली जी एखादी काडी असते जी आपण साईडला टाकलेली असते, जी वापरात नसते, ती काडी घ्यायची आणि या काडीनेच आपल्याला ही durva बांधायची आहे. तर अशा पद्धतीने 3 ते 4 वेळा हे फिरवून घ्यायचं आणि जे शेवटचं टोक असतं ते यामध्येच खोवून द्यायचं. त्यामुळे सुद्धा ही durva अगदी खूप छान बांधली जाते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.